रामकृष्ण हरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आजचा सतरावा दिवस. सतराव्या दिवसामध्ये आज आम्ही जबलपूर जिल्ह्यामध्ये रामघाटी या आश्रममध्ये आहे. हे रामघाटी आहे आश्रम आहे. इथं पाहू शकता तुम्ही, आजचं तापमान आहे फक्त चार डिग्री सेल्सिअस आहे. एवढी थंडी आहे. काल रात्रीपासून खूप म्हणजे खूप थंडी आहे, बघायला नको. बघा इकडं असं पाठीचं धुकं खूप पडलं इकडं. थंडी म्हणजे काय बघायला नको, भरपूर थंडी आहे. चार डिग्री थंडी म्हणजे काय झालं. रात्रभर झोप नाही, कुडकुडत बसले सगळे. खरं खूप मज्जा येते. नर्मदा माता हे सहन करायला ताकद देते. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. हे बघा पाठीचा, इथून दोन मिनिटं अंतरावरती नदी आहे. मा नर्मदेचा फोटो खूप सुंदर. आणि बऱ्यापैकी सगळे आपल्या इथले महाराष्ट्रातले सगळे आहेत. इथं राहिलेलो आम्ही रात्री. आपले आराध्य दैवत तुळजाभवानी पण आहेत, विठ्ठल रुक्मिणी. असा आश्रम आहे. आम्ही इथं आज रात्री व्यवस्थित आहेत. आम्ही असं राहिलेलो वरती आहे, हे खाली आहे. या इथंच पुढच्या साईडला नदी आहे. धुकं पाहू शकता किती धुकं पडलं आहे. इथं पुढच्या साईडला एक मंदिर आहे. इथून असा आता परत पुढचा परिक्रमाचा रोड आहे. हे बघा, असाच कडकडनं कडकड नदीच्या कडकाटे परिक्रमाचा. तेव्हा ती लहान चिमुकली काही तिथे खेळते दिसते. धुक्यातून नाही दिसणार, त्या घरापाशी आहे लहान चिमुकली. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप धुकं पडलंय. नर्मदे हर. आज एकादश सतराव्या दिवसाला सुरुवात केली आम्ही. हे बघा धुकं किती भारी आहे, खूप धुकं आहे. आणि हे असं इकडं पुढं घाट, हा मोठा घाट आहे असा. ह्या घाटातून उतरायचा आहे.
इथेच आहे की. जरा जरा अंतर ठेवा.
असा रोड आहे ह्यो. हे बघा खाई सगळी. अरे यार, जंगलातून सकाळचे सात वाजून अठ्ठावन्न मिनटं झालेत आणि हा असा जंगलातून रोड आहे. बघा, खूप सुंदर. आता इथून पुढे लगेच नर्मदा माता पुढच्या साईडलाच आहे. त्या बघा पाण्याचा आवाज येतोय. नर्मदे हर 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 महादेव. पाहू शकता झरे आहेत असे.
इथे नाही रस्ता असा आहे.
जय शेना बाबाजी.
राम येस.
काय
असा आहे हे.
हा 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 बघा हे झरे, डोंगरातनं पाणी येते आले.
डोंगराचं पाणी आहे.
पाहू शकताय किती मस्त झरे आहेत. बघा, मामा आले, मुरली काका पण आले. पाय स्लिप होत्या शिस्तात त्या. यात पुढे हवा मुरली काकांना पुढे होते. मुरली काका काठी टेका दाबा
हो, काठी टेकायच लागलो.
या धरा शिस्तात त्या.
तदे नमामि देवी नर्मदे, देवी नर्मदे.
नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. मामाश्री.
त्वदीय पादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, त्वदीय पादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे,
हो का पठार हे पठार कसं किती भारी शेती करतात तिकडं.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
शेत इतकं धुकं आहे की चार पावलाच्या अंतरावरचा माणूस दिसत नाही. खूप धुकं आहे.
किती वाजले ते सांग.
आठ वाजून पाच मिनटं झालेत.
आठ वाजून गेले तरी दिसत.
आठ वाजून गेले तरी पण हे एवढं धुकं आहे. हा बघता हे छोटीशी नदी आहे.
असं वाटतं हिमालयात आले. खूप थंड आहे. चार डिग्री सेल्सिअस तापमान. नर्मदे हर, नर्मदे हर. ही बघा वनस्पती कसली आहे, वेगळीच आहे. फुलं आल्यात गुलाबी. नर्मदे हर. हे बघा किती काठावरून चालले आम्ही, एकदम किनाऱ्यावरून चाललोय नर्मदा माताच्या ह्याच्यातून. अशी पायवाटा ही नर्मदा नदी.
आज एकादशी आहे म्हणून रताळाची वेल मिळाली आहे.
आज एकादशी आहे आणि हे बघा रताळ्याची वेळ. हे बघा हे रामकृष्ण हरी पांडुरंग हरे. खूप सुंदर. हे बघा काय दृश्य आहे, सुंदर. हे बघा नर्मदा माता, पाण्यातून वाफा वाफा यायला लागल्यात.
बुकेमध्ये घालायची नाही
हम्म.
ते मगाचं पण.
सूर्यनारायण. नर्मदे हर. चा सतरावा दिवस. विश्वाचे चालक धालक शिवशंभो माता पार्वती यांची सुपुत्री मा नर्मदा माता च्या परिक्रमाला सुरुवात सतराव्या दिवसाला. आज सहा वाजता चालायला सुरुवात केली आहे. खूप थंड आहे आज, इतकी थंडी आहे का बघायला नको. खूप थंडी आहे आज. अचानक थंडी वाटली, काल एवढी थंडी नव्हती, आज थंडी वाढली. ह्या घाटातून चालते. हा खूप मोठा घाट आहे. निसर्ग सूर्यदेवता पाठीशी आपल्या आणि तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने आजच्या प्रवासाला सुरुवात करतोय.
नर्मदे हर, नर्मदे हर. बघा त्याचे स्वागत. त्या गावाचं नाव आहे नायगाव. नायगावमध्ये आलो आहे आम्ही आता. इथून पुढे जायचं आहे परत. काल जिथं आम्ही रात्री मुक्काम केलतो, सचिन साहू यांनी पुरी भाजीचं जेवण करून वाढले रात्री. दोघं नवरा बायकोनी खूप मनापासून सेवा केली. त्यांच्याच घरात राहिलेलो आम्ही, बाहेरच्या साईडला व्हरांड्यामध्ये. सकाळी लवकर उठून आम्हाला चहा करून दिला, गरम पाणी देत होते, नको म्हणलं आम्ही. नर्मदे हर. परत आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केल्या. पूर्ण असं हे घाटामधून रस्ता आहे हा. स्कूल बस ही अशी रोड आहे सगळी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा लिंबा झाड खूप मोठं आहे आणि बसायला कट्टा केला आहे. हे असा ए आकारात आहे, हे पाहू शकताय, पूर्ण ए आकारात कट्टा आहे हा. सेंटरला लिंबा झाड आहे, खूप मोठं लिंबा झाड आहे. ही गावची सुरुवात. पाणी वगैरे घेऊन येत आहेत.
आता बघितलं किती ज्या टायमात कुत्रं पळून जाते त्या टायमात लक्षात ठेवायचं.
घाट नर्मदे हर. घाट पिपऱ्यामधून आम्ही आता निघलो आहे. मधून हा असा रानातून रस्ता आहे आणि एका साईडला जंगल आहे. तुम्ही आता मागच्या साईडला बघितला जे जंगल, त्या जंगलामधून खूप आवाज येत होता. मामा, ते आवाज कशाचा होता हो?
कशाचा आवाज होता म्हणून चौकशी केल्यानंतर असं कळलं की ते लांडगे होते.
खूप जोरजोरात आवाज येत होता.
तिथल्या लोकांनी त्याला ओ भेडे की आवाज आहे काय ते बोलले.
मग तुम्ही इथून कधी प्रवास करत असाल तर
तर का एकत्र प्रवास करावा,
हां काळजी ना,
एकट्याने एकट्याने करू नये. आणि हे संध्याकाळी लवकर पोचावं.
काळजीपोटी.
हा रानातला रस्ता आहे पूर्ण, त्यामुळं काळजीपूर्वक इथून प्रवास करावा. नर्मदे हर.
नर्मदे बाहेर पडावं,
तसं घाबरायचा काही विषय नाही आहे, तरीसुद्धा सूर्योदयाच्या अगोदर
सूर्यास्तानंतर जाऊ नये.
सूर्याच्या नंतरनं जाऊ नये. तसं सुरक्षित आहे रस्ता ह्या सगळा आणि मा नर्मदेचा आशीर्वाद असल्यामुळे तो विषयच नाही.
तर फुलं बघ कसली रंगीबिरंगी.
काळजी. नर्मदे हर. ह्याला गाव लागलं एक, या गावातून पुढे चाललो आहे आम्ही. हो, इकडे एक द्या. हाँ, बोलिए भाई साहब, आपका नाम? नर्मदे हर.
नर्मदे हर. मेरा नाम राजेश झारिया है, मैं ग्राम सेमरा का रहने वाला हूँ. और क्या बोलना?
आपका नाम बोलिए.
नारायण पटेल, सेमरा गांव.
नारायण पटेल. इधर देखो. दीदी, दीदी, आपका नाम? कौन से कक्षा में पढ़ते हो? साठी आहे ना बालभोगची सेवा केली. इथे गरम गरम समोसे, वडे आणि जिलेबी वगैरे आम्हाला खायला दिली. आम्ही यांचे आभारी आहोत खूप. धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे.
आंब्याचं वृक्ष मिळालेलं आहे आम्हाला.
हे बघा किती छोटंसं आहे.
एक पाच सहा जण मिळून जरी आपण याला असं हाताला हात जोडलो तरी आम्ही त्याला कव्हर करू शकणार नाही.
हा,
अशी छोटी छोटी झाडं आपल्या आसपास असणं गरजेचे आहे, तरच आपण सुखी राहू.
हे बघा किती छोटंसं झाड आहे. इकडं पण आहे छोटं आणि इकडं पण आहे
असं त्याचाच भाऊ आणि इथे काय बाजूला
आणि तिकडे पुढं पण आहे. विचार करा ह्याला आंबे किती लागत असतील
आणि किती माकडं खातात.
आणि किती माकडं आंब्यावरची खात असतील. नर्मदे हर. हे बघा एका टायमाला एवढी एवढी पोती इकडं भात होतो. भाताचं शेती खूप आहे इकडच्या साईडला. आणि इकडं पाटाचं पाणी जात नाही, इकडं असं स्प्रिंकलर राहून पाणी शेताला पाजलं जातं. सऱ्या पाडायचा विषयच नाही इकडं. असं स्प्रिंकलरनं पूर्ण रान भिजवून घेतात. आता इथं पेरणी करून पाणी सोडलेलं आहे असं.
मजूर जास्त नाही आणि ट्रॅक्टरचं भाडं वाचत नाही काय. एक एकराला दहा हजार रुपये एका अवताला खर्च येते.
हे बघा स्प्रिंकलरनं पाणी
दहा पंधरा हजार पंधरा हजार प्रत्येक पिकाला वाचले की यांचं एकरा मागं
असं सोडलं जातं. नर्मदे हर.
एक पिकाचं पन्नास हजार रुपये वर्षाला वाचायला लागणार मला.
आता इथून पुढं भेडा घाट आहे. पुढच्या साईडला भेडा घाट आहे.
बैल जाऊ
भेडा घाटला जायचं आहे. आणि तिथून असे
जेवढं बी घालायचं की नाही तेवढं उकरते.
नदीच्या काठाकाठानं पूर्ण सगळी मंदिर आहेत, वेगवेगळे घाट आहेत महत्त्वपूर्ण.
काय नुसतं घालतोय सोडतोय. रान अजिबात उकरत नाही. कुदळ नाहीच, म्हणजे बारकी लावते जास्त कुदळ बिया घालायला, पण असं जरा जरा घालत जातोय आणि जरा जरा करत.
आता आम्ही तिकडेच चाललो आहे भेडा घाटवर.
हे करत नाही
रामकृष्ण हरी.
मोठं काय करत नाही.
आत्ता एका जागी एका घरामध्ये.
एवढ्या तांडक्या काढतात.
नर्मदे हर.
क्या हो गया, क्या हो गया, इतना इतनी जल्दी में क्या है?
अरे हम मैया कछु मैया के नाम ढूंढ रहे हैं। देवी के लागे पैसा।
हे बघा, ही मैया आहे ना, आम्हाला बघून पिशवीतनं काय ते शोधून देते. थांबा थांबा म्हणून सर्वांना थांबून घेतले. काय शोधून देते बघू.
अरे लेकिन क्या जरूरत है?
नर्मदे हर.
इतने जल्दी में कर रहे हैं, मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा. आपका कुछ घर में
नहीं, हमको आंगनबाड़ी जाने लेट हो गए मैया, बात करते नहीं।
हे बघा, वेडी वाकडी भक्ती. लांबून बघून सायकल थांबवून त्या मैयेनं पैसे हुडकून का पैसे काढून दिलेत. नर्मदे हर.
साईड लावून चालायचं आपण.
अशी भक्ती आहे इकडं.
साईड धरून चालायचं.
वेडी वाकडी.
गाडीवाला केव्हा येऊ दे, जाऊ दे.
नर्मदे हर.
आपली साईड सोडायची.
नर्मदे हर. भेडाघाटला जाताना मध्ये एक गाव लागते. त्या गावामध्ये छोटे छोटे नंदीचे असे कारखाने आहेत. असे जागी जागी छोटे छोटे जे नंदी बघतोय आपण, कुरणाच्या दगडामधले मूर्त्या, शंकराच्या मूर्त्या, नंदी असे ह्या गावामध्ये भरपूर बनवतात जागे. नर्मदे हर. हे बघा, असं असे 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 चांगले चांगले. नर्मदे हर. आतमध्ये मोठा कारखाना आहे इकडं. नर्मदे हर. असे घरोघरी इथं शंकराच्या छोट्या मूर्त्या, नंदी, दगडावर कोरीव काम मोठ्या प्रमाणात ह्या गावामध्ये केलं जातं. नर्मदे हर. नर्मदे हर. हा. घरं किती भारी आहे तिकडची. नर्मदे हर. नर्मदे हर.
आप अभी खुलरी में हो. खुलरी से आपको सीधे डोड़वारा जाना है. डोड़वारा से पास में धुआंधार वाटरफॉल है.
दो हजार फोर.
भेड़ा घाट जिसको बोलते हैं।
आपका नाम?
मेरा नाम लक्ष्मण लोधी.
और वो जिधर आपने बा, बाल भोग दिया, उनका नाम?
बड़खेरा के हिम्मू साहू.
हिमू साहू. हाँ, उन्होंने बाल भोग दिया.
बाल भोग दिया आपको वहाँ.
हाँ.
आपने बाल भोग किया, वहाँ से आपको धुआंधार के लिए निकले.
हो, नर्मदे हर. आंब्या झाड मगाशी एक बघितलेलो आपण. आता हे दुसरं बघा, आंब्या झाड किती तर मगाशी बघितलं त्याचाच भाऊ वाटतंय. किती मोठं आंब्याचं झाड आहे. निसर्ग किती सुंदर आहे हा. स्प्रिंकलरनं पाणी चालू आहे. नर्मदे हर. खूप सुंदर. इथूनच इकडे वळायचं. आपण साईडला बघू शकता किती सुंदर नजारा आहे हा. आज आम्ही इथं आंघोळ करायला आलोय धुवाधारमध्ये. खूप सुंदर अप्रतिम दृश्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, नर्मदे हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. बघा किती सुंदर नजारा आहे मा नर्मदेचा. वा किती सुंदर वाहते हे धुवाधार. असं ह्याच्या पलीकडच्या साईडला पण खूप मोठा, पलीकडच्या साईडला खूप मोठा आहे तिकडच्या साईडला. आणि जसं नर्मदा माता वाहते ते हे बघा पूर्ण दगडांना असं भेगा पाडून भेगा पाडून जाते. हे बघा, आहे का, एवढं पाण्याला स्पीड आहे इथं. अप्रतिम दृश्य आहे. आणि तिकडे वायरू पण आहेत, पाळणे इकडनं ह्या साईडनं त्या साईडला जातात. ही नर्मदा मैया आपल्याला पार करायची नाही आहे, म्हणून आम्ही ह्या कडेनं चाललोय. मा नर्मदा इकडून आले आणि आता इकडे वाहत जाते अशी त्या दिशेनं. आणि हा धुवाधार अतिसुंदर. नर्मदे बघू शकताय माझ्या पाठच्या पाठीमागच्या साईडला किती चांगलं दृश्य दृश्य आहे धुवाधारचं. नर्मदे हर. खाली पडतंय, त्याला धुवाधार म्हणतात. धुवाधार घाट. हे बघा किती सुंदर नर्मदा माता निर्मळ वाहते बघा. नर्मदे हर.
नाही दिले परत.